यानंतरची बातमी आहे बच्चू कडूंच्या अन्नत्याग आंदोलनाची. बच्चू कडूंच्या अन्नत्याग आंदोलनाला आजचा 7वा दिवस आहे. बावनकुळेंकडून मध्यस्थी करण्याचा प्रयत्न झाला. उदय सामंत आणि पंकजा मुंडे सुद्धा या आंदोलनाला आता भेट देणार आहेत. बच्चू कडू सायंकाळी एक महत्त्वाची घोषणा सुद्धा करणार असल्याची माहिती मिळते. Prahar संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला आज 7 दिवस पूर्ण झालेत. काल महसूल मंत्री आणि अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी बच्चू कडूंच्या अन्नत्याग आंदोलनाला भेट देऊन मध्यस्थी करण्याचा सुद्धा प्रयत्न केला. तर बच्चू कडू मात्र आपल्या अन्नत्याग आंदोलनावर आजही ठाम आहे. त्यामुळे या आंदोलनावर तोडगा निघतो काय याकडे सुद्धा आता लक्ष लागलेलं आहे. दरम्यान बच्चू कडूंनी ज्या अन्नत्याग आंदोलनाची हाक दिली आहे, ज्या मागण्यांसाठी ही हाक दिलेली आहे, त्या प्रमुख मागण्या काय काय आहेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. एक म्हणजे आहे ती म्हणजे शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्यात यावी. दुसरी मागणी जी आहे शेतमालाला MSP वरती 20% अनुदान देण्यात यावं. दिव्यांग आणि विधवा महिलांना 6,000 रुपयांचं मानधन देण्यात यावं. चौथी मागणी आहे शहरांप्रमाणे ग्रामीण भागातील घरकुलांना समान निकषानुसार देण्यात यावं. पाचवी मागणी आहे मेंढपाळ आणि मच्छीमार यांच्यासाठी स्वतंत्र धोरण हे सरकारनं जाहीर करावं. त्यानंतर शेतकऱ्यांप्रमाणे शेतमजुरांच्या अपघाती मृत्यू झाल्यास त्यांना आर्थिक सहाय्य सरकारकडून करण्यात यावं. दरम्यान या संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी Prahar चे कार्यकर्ते मंगेश देशमुख सध्या आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. मंगेशजी, बच्चू कडूंच्या या मागण्या सरकारकडून कधी एकंदरीत म्हणजे मान्य होतील? कारण सरकारकडून सुद्धा अजून कुठल्याही प्रकारचं आश्वासन कडूंना देण्यात येत नाहीये, परंतु अजूनही कडू त्यांच्या आंदोलनावरती ठाम आहे. काय अधिकची माहिती देऊ शकाल?
सरकार एक गेंड्याच्या कातडीचं निर्लज्ज असं सरकार आहे. एक उपोषणाचा एकसारखं उपोषण सुरू आहे, परंतु आश्वासनच आहे फक्त, कृतीत काहीच नाही. एक असा टाइम बाउंड कार्यक्रम नाही. काल बावनकुळे आलाय, पण एक टाइम बाउंड कार्यक्रम असा दिला नाही का सरकारनं बा या तारखेपर्यंत या या मुदतीत हे करतो, असं कुठल्याही प्रकारे सरकार अजूनही वटणीवर आलं नाही. आंदोलन एका इकडे चिघळाच्या तयारीत आहे, वेगवेगळे आंदोलन होऊन राहिले, पण याकडे असं दुर्लक्षित केल्यासारखं जाते शेतकऱ्याच्या इकडे. एका इकडे एखादा कोणता प्रश्न लगेच येऊन जाते, त्या प्रश्नाला लगेच बगल दिले जाते. एका इकडे शेतकरी हजारो लाखो शेतकरी दररोज मरून राहिले, कितीतरी लाख शेतकरी मेले आणि मोठाले आणि छोटा अपघात झाला का तो लगेच सांगितला जाते.
पण मंगेशजी, मुख्यमंत्र्यांकडून सुद्धा आश्वासन देण्यात येत आहे, परंतु अजूनही बच्चू कडू त्यांच्या आंदोलनावरती ठाम आहेत. नेमकं कसं बघायचं याच्याकडे?
आश्वासनच आहे, पण असा आराखडा नाही ना का ह्या तारखेला मुख्यमंत्र्याकडून का हा असा टाइम बॉम्ब कार्यक्रम का बा आम्ही या तारखेपर्यंत हे माफी करू, या तारखेला MREGचे पैसे करू, म्हणजे सर्व असा टाइम बॉम्ब कार्यक्रम नाही ना, आश्वासन आहे. उपोषण सोहळ्यासाठी फक्त आश्वासन आहे, लेखी पत्रक नाही ना का बा या अधिवेशनात आम्ही हे मागणी कबूल करू, या अधिवेशनात एवढी तरतूद करू, या अधिवेशनाच्या या तारखेच्या अगोदर आम्ही कर्जमाफी करू.
खरं. नक्कीच धन्यवाद मंगेशजी, तुम्ही आमच्यासोबत संवाद साधलात त्या संदर्भात. दरम्यान शेतकरी नेते विजय जावंधिया सुद्धा आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. विजयजी, तुमचं स्वागत आहे जय महाराष्ट्रमध्ये. आपला महाराष्ट्र कृषी प्रधान राज्य म्हणून ओळख आहे आपल्या महाराष्ट्राची, मात्र महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी आता आपल्याला अशी भूमिका घ्यावी लागते बच्चू कडूंना, काय अधिकची माहिती देऊ शकाल?
नाही, मला असं वाटतं की बच्चू भाऊनी आपल्या जीवाला पणाला लावून शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांचा, अपंगांचा, महिलांचा प्रश्न वेशीवर टांगलेला आहे, त्याच्याबद्दल बच्चू भाऊंना सलाम. मला असं वाटतं की काल नयना वहिनींनी, बच्चू भाऊंच्या पत्नींनी बावनकुळेजी तिथे असताना जी 10-15 वाक्य बोललेली आहेत ती वाक्य अत्यंत महत्वाची आहे, 100% ती महत्वाची आहे. त्यात त्यांनी सगळ्या देशातल्या सगळ्या पक्षाच्या राजकीय नेत्यांना नयना वहिनींनी आव्हान केलेलं आहे की एकदा एकत्र या आणि या बळीराजाचा, मग तो कापूस उत्पादक असो, तो कांदा उत्पादक असो, तो ऊस उत्पादक असो, त्याला सन्मानानं जगता येईल अशी व्यवस्था का तुम्हाला उभी करता येत नाही?
हो.
काय तुमची सगळ्यांची बुद्धी गहाण पडलेली आहे काय? इतकं सुंदर त्या बोलल्यात, त्याला मी खरंच सलाम करतो नयना वहिनींना. त्या माझ्या सूनबाई आहेत, त्यांच्या चरणी मी वंदन करतो. मला असं वाटतंय की सरकारी पक्ष काही बच्चू भाऊंच्या सोबत याकरता येणार नाही आहे, पण आता सगळ्या विरोधी पक्षाच्या नेत्यांनी ज्यांनी ज्यांनी बच्चू भाऊंना पाठिंबा दिलेला आहे त्या सगळ्यांनी एकत्र येण्याची घोषणा करावी आणि बच्चू भाऊंना हा विश्वास द्यावा की बच्चू भाऊ, तुम्ही आता तुमचा जीव काही पणाला लावू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत. आणि येणाऱ्या ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये जेव्हा खरीपाचं पीक बाजारात येईल तेव्हा सोयाबीनला, कापसाला, कुठल्याही शेतीमालाला MSP मिळणार नाही, हे सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट आहे. MSP पेक्षा कमी किमतीत कोणताही शेतमाल शेतकऱ्याला विकावा लागणार नाही.
हो.
याच्याकरता आम्ही महाराष्ट्रात गांधीच्या मार्गाने सत्याग्रह करू, जेल भरू आणि मोदींना फक्त महाराष्ट्राकरता नाही तर संपूर्ण देशाकरता MSPच्या मागणीकरता आम्ही वाकवू आणि त्याचं नेतृत्व माजी कृषी मंत्री Sharad Pawar करतील असा जर विश्वास निर्माण केला तर बच्चू भाऊंच्या या उपोषणाला खरा सलाम केल्यासारखा होईल आणि शेतकऱ्यांना, बळीराजाला एक चांगली व्यवस्था देण्याचं काम सुरू होईल.
खरंय. हो. हा. खरंय.
नाही तर मरता क्या करता, नया गुलाबीमध्ये तो मरत नाही म्हणून जगत राहणार आहे, जे मी 2006 मध्ये डॉक्टर मनमोहन सिंगांसमोर वायफळला बोललो होतो.
हा, पण विजयजी, दिल्लीमध्ये सुद्धा शेतकरी आंदोलन करतात MSPच्या मागणीसाठी, पूर्णपणे पार त्या संसदेपर्यंत मोर्चे काढतात. त्याच्यानंतर आता महाराष्ट्रामधल्या शेतकऱ्यांसाठी बच्चू कडूंना ही भूमिका घ्यावी लागते. नेमकं हे घोडा अडतंय कुठे? नेमकं कोण याच्यामध्ये कच खातंय?
नाही, याच्यामध्ये सगळेच राजकीय पक्ष दोषी आहेत. माझ्यामध्ये सगळे राजकीय पक्ष काय एकत्र येत नाहीत? नयना वहिनींनी म्हटल्याप्रमाणे मोदींना शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवायचाच नाही आहे हे स्पष्ट झालेलं आहे.
हम्म हम्म हम्म
मनमोहन सिंगांनी 2006 मध्ये वायफळला आल्यानंतर जे निर्णय घेतले होते ते Congress ला सुद्धा 2008-9 नंतर सत्ता मिळाल्यावर राबवता आले नाहीत ना.
हम्म
आणि आम्ही इथे महाराष्ट्रात सुद्धा राजकीय पक्ष याच्यावर विचार करत नाही.
हम्म
अहो 2000 रुपये कापसाचा भाव 3000 रुपये एका रात्रीत 2008-9 मध्ये झाला.
हम्म
सगळा कापूस खरेदी केला 2008-9च्या निवडणुकीच्या आधी.
हम्म
हे शरद पवारांना माहित नाही का? पण नंतर कोणीच बोलत नाही ना. आणि मग त्याच्यानंतर 3 वर्ष कापसाचा भाव एक पैशानी नाही वाढला आणि मग MSPच्या खरेदीचा मुद्दाही नाही.
हम्म
आणि UPA 2 मध्ये Congress ने पुन्हा जुनं धोरण राबवलं, त्याचा फायदा मोदींनी घेतला की आम्ही तुम्हाला MSP पेक्षा खर्चावर धरून 50% नफा जोडून भाव देऊ. त्यांनी सतत 11 वर्ष गोल पोस्ट बदलत ठेवल्या. आता तुम्ही बघा, 7वं वेतन आयोग मोदींनी लागू केलं, जे बच्चू कडू म्हणतात आहेत की आमदारांचे खासदारांचे पगार किती वाढले. आता 8वं वेतन आयोग येणार आहे.
हम्म
45,000 रुपये महिना जर चतुर्थ श्रेणी कामगाराचा 1500 रुपये रोज होणार असेल तर मग शेतमजुराला किती मिळाले पाहिजे?
हो.
800,000 रुपये नाही का?
हम्म हम्म
बच्चू भाऊ तर 500 रुपयेच मागतात आहेत ना.
हम्म
सोनिया गांधींनी 400 रुपये मागितले पार्लमेंटमध्ये.
हम्म
पण ही मजुरी सुद्धा हिशेबातून शेतीमालाचे भाव जाहीर होत नाही. जे जाहीर झालेले भाव आहेत ते बाजारात मिळत नाही. कालच मध्य प्रदेश सरकारने घोषणा केली की आम्ही MSP मध्ये मूग विकत घेणार नाही.
खरंय खरंय. हो हो हो, खरंय खरंय.
कुठे जाऊन डोकं आपटायचं, माझ्यासमोर हा प्रश्न पडलेला आहे.
नक्कीच नक्कीच. धन्यवाद विजयजी, तुम्ही आमच्यासोबत संवाद साधला त्या संदर्भात.